नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Medico Life YouTube channel. तर आज आपण महाराष्ट्र राज्याचा स्टेट कोटाचा M B B S B D S कोर्सेसचा round टूचं schedule पाहणार आहोत. तरी आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक, Share आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे बघा मित्रांनो, शेड्यूल राऊंड टूचं शेड्यूल कसं आलेलं आहे. जी तुम्ही राऊंड वनमध्ये जी सीट घेतलेली आहे ना, तर ज्या विद्यार्थ्यांनी मिळालेली आहे त्यांना ती जर रिझाईन करायची असेल तर त्याची शेवटची तारीख आहे बघा पंचवीस नऊ दोन हजार चोवीस. या तारखेपर्यंत तुम्ही राऊंड वनची सीट कॅन्सल करू शकता. आणि कॅप राऊंडचं जे आपलं सीट मॅट्रिक्स येणार आहे ते सव्वीस तारखेला सव्वीस सप्टेंबरला येणार आहे. आणि ऑनलाईन चॉईस फिलिंग जी करणार आहात तर त्यासाठी दोन दिवस दिलेले आहेत. त्या दोन दिवसामध्ये जसं की सत्तावीस ते एकोणतीस तारखेपर्यंत आपण चॉईस फिलिंग करू शकता. रात्री बारा वाजेपर्यंत, सर्व टाईमच्या आत बारा वाजेपर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. आणि यासाठी कॅप राऊंड वनचे जे चॉईस फिलिंग केलेली आहे ती तुमची गृहीत धरल्या जात नसते, या तुम्हाला फ्रेश चॉईस फिलिंगच करावं लागते. आणि राऊंड टूची जी सिलेक्शन लिस्ट आहे याचं <clears throat> declaration हे तीस सप्टेंबरला करण्यात येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या यादीमध्ये नाव शोधून सिलेक्शन लेटर डाउनलोड करून घ्यावे लागेल. आणि ॲडमिशनची जी प्रोसेस राहील ती एक ऑक्टोंबर ते चार ऑक्टोंबर संध्याकाळच्या साडेपाच वाजेपर्यंत चालू होईल. यामध्ये ॲडमिशन जर ॲडमिशनच्या वेळेस जर हॉलिडे आला, सुट्टी आली तरीही देखील ॲडमिशन असतात. आणि जर सुट्टीच्या दिवशी तुम्ही डी डी नाही नेला आणि चेक नेला तर चेक नेऊ शकता, पण एक लक्षात ठेवा की दुसऱ्या दिवशी लगेच तुम्हाला डी डी काढून <clears throat> चार तारखेच्या मध्ये आतमध्ये तुम्हाला डी डी द्यावाच लागतो. त्याचा तर चेक चालत नाही, पण जर सुट्टीच्या दिवशी चेक दिला तर डी डी दुसऱ्या दिवशी नेऊन द्यावाच लागतो. तर हे असं आहे शेड्यूल राऊंड टूचं. तर राऊंड टूचं राऊंड थ्रीचं शेड्यूल आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक Share करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.